बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवार श्रीमान प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर यांच्या शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याचा लेखाजोखा अहवाल देगलूर काँग्रेस शिष्टमंडळाच्या वतीने लातूर ग्रामीणचे आमदार तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन माननीय धीरज भैया देशमुख यांची लातूर येथे भेट घेऊन सदर अहवाल सादर करून उमेदवारीसाठी शिफारस करण्याची विनंती करण्यात आली. याप्रसंगी काँग्रेसचे ज्येष्ठ मार्गदर्शक व काँग्रेस सेवादलचे माननीय तालुकाध्यक्ष माननीय सय्यद हबीब सर, काँग्रेस तालुका कार्याध्यक्ष श्रीमान पांडुरंग पाटील बिरादार, तालुका उपाध्यक्ष श्रीमान भरत पाटील मरखेलकर, प्राचार्य श्रीकांत गायकवाड सर, डॉक्टर प्रतीक सूर्यवंशी व बालाजी झेंडे इत्यादी शिष्टमंडळात सहभागी होते. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.